आमचे धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचे पुतणे धनंजयजी सावंत साहेब यांच्या घराबाहेर काल अज्ञातांनी गोळीबार करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा झालेला प्रकार राजकीय द्वेषातून झालेला समजतो आणि या ठिकाणी मी प्रथमतः शिवसेना पक्षाच्या वतीनं, धाराशिव जिल्हा पक्षाच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं मी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि उद्या या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी परंडा या ठिकाणी होणार आहे आणि तो कार्यक्रम होऊ नये असा सुद्धा विरोधकांकडून केलेला डाव असावा अशी एक शंका या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन त्यांच्यावर जो कोणी ह्या घटना केलेली आहे, जो कोणी असा एक गुंडागर्दी करायचा किंवा दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना तात्काळ त्यांना अटक करावी, त्यांच्यावर कारवाई करावी आणि झालेल्या घटनेचा संबंध शिवसेना धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.